पीटी करतो तसे आम्ही करून दाखवतो की एक दोन तीन चार अशा इतक्या ठरल्यासारख्या होतात.
दोन, तीन.
अं, पण खरंच मजा येते. म्हणजे असं अं, एरवी बाहेर गेल्यावर कसं की तू माझा फोटो काढ किंवा मी तुझा फोटो काढतो किंवा कुठल्या तरी झाडापाशी टायमर लावून आणि दोघं पटकन पटकन उभं राहा, यापेक्षा इथं छान कपड्यांमध्ये समोरासमोर फोटो काढून मिळतात.
रिलॅक्स. शिवानी आणि विराजच आहेत रेड कार्पेटवर, म्हणजे अर्थात सेलिब्रिटी म्हटल्यावर पोजेस आणि या सगळ्या गोष्टी. तर सगळ्यात आधी प्रश्न मी हाच विचारणार आहे तुम्हाला की which is your favourite pose? म्हणजे जेव्हा तुम्ही रेड कार्पेटला जाता तर दोघं आता couple पोजेस खूप असतात ना, तर तुम्ही दोघं एकत्र सगळीकडे जातात.
म्हणजे साधारण अं, आम्ही शाळेमध्ये जसं पीटी करतो तसे आम्ही करून दाखवतो की एक दोन तीन चार अशा इतक्या ठरल्यासारख्या होतात.
दोन, तीन.
अं, पण खरंच मजा येते. म्हणजे असं अं, एरवी बाहेर गेल्यावर कसं की तू माझा फोटो काढ किंवा मी तुझा फोटो काढतो किंवा कुठल्या तरी झाडापाशी टायमर लावून आणि दोघं पटकन पटकन उभं राहा, यापेक्षा इथं छान कपड्यांमध्ये समोरासमोर फोटो काढून मिळतात. छान
रिलॅक्स होऊन तुम्हाला पोज करता येते है ना?
हा, रिलॅक्स होऊन नाही, कारण खूप लोक बघत असतात, त्यामुळे आपण एक कॉन्शियस असतो ऑब्व्हियसली. पण अ, आम्ही या निमित्ताने भेटतोय ऍक्च्युली, कारण मी इतकं माझं जोरदार शूट चालायचे प्रयोग चालू आहेत, त्यामुळे भेटच होत नाही.
दोघंही हो ना.
तर या निमित्ताने काहीतरी फोटो निघतात की ओके, <laughs> आपण असे दिसतो एकत्र, एव्हिडन्स.
एव्हिडन्स की यांचं लग्न झालं आहे.
अरे काय
विसरलो माझी बायको कशी दिसते की फोटो काढून बघतो. अरे एवढं नाही अर्थात.
मला असं वाटतं की अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं असं छान एकत्र जाता येत असेल ना सध्याच्या काळात, कारण तुम्ही दोघे इतके बिझी आहात.
हो, डेफिनेटली. त्यामुळेच आम्हाला म्हणजे ओके, आता इव्हेंट आहे का, हा म्हणजे आपल्याला वेळ मिळेल जरा चार पाच तास एकत्र, <laughs> असं होतं.
हा, एन्जॉय करालच तुम्ही दोघांनी एकत्र. पण मला असं विचारायचं आहे, कारण विविध चित्रपट आहेत आणि त्याच्यात मला वाटतं सुभेदार महत्वाचा आहे, तर त्यासाठी तुमची एक्साइटमेंट असेल तर त्याबद्दल काही बोलावं असं वाटतं?
आ, खूपच एक्साइटमेंट आहे, खास करून यासाठी की अं, दिग्पाल लांजेकर, दिग्पाल दादा, त्याच्याबरोबर आम्ही अगदी दोघंही लहान असल्यापासून काम करतोय. म्हणजे तो चित्रपटांमध्ये नव्हता तेव्हापासून आम्ही त्याच्याबरोबर थिएटरमध्ये खूप वर्ष काम केलंय. तेव्हापासून त्याच्या मनात होती अष्टकाची कल्पना, तेव्हापासून आता त्याचा पाचवा पाचवा सिनेमा सुभेदार येताना बघतोय. त्यामुळे त्याचा आपल्याला भाग होता आला याचा आनंद आहेच आहे. पण अं, आपण ज्याला लहानपणापासून त्याचं करिअर फॉलो केलं, ज्याला बघितलं, जमेल तशी थोडीशी अधूनमधून मदत केली, अं, इतक्या मोठ्या स्टेजवर असं कौतुक होतंय बघून जास्त मजा वाटते आणि अष्टकाचा एक छोटासा भाग असल्याचा तेवढाच एक आनंद.
डेफिनेटली आम्ही लहानपणापासून त्याच्याकडून खूप गोष्टी शिकलो. अ, नाटक करताना त्याच्याबरोबर किंवा अ, विराजसनी त्याच्याबरोबर नाटक केलंय, मी वर्कशॉप केलं आहे. आणि आता चित्रपट जेव्हा तो करतो तेव्हा त्याची प्रोसेस जवळून बघता आली. अ, या गोष्टीचा मला आनंद आहे की खूप शिकायला मिळालं. आणि ऐतिहासिकदृष्ट्या अ, इतका महत्त्वाचा हा चित्रपट आहे. त्यांनी शिवराज अष्टक जे हाती घेतलेलं आहे ते इतका महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या ॲक्युरेट असे चित्रपट त्याचे असतात. आणि प्रचंड सखोल अभ्यास करून, अ, त्याची खूप मोठी टीम आहे, वर्षानुवर्ष रिसर्च करून, अ, ते स्क्रिप्ट तयार होतं आणि त्यातला एखादा छोटा भाग जेव्हा आपल्याला होता येतं तेव्हा खूप छान वाटतं. आणि I think ही, अ, आम्ही दोघंही लकी आहोत की आम्हाला या प्रोजेक्टचा भाग होता आला.
पण मला सांगा, award शोला, कोणत्याही पुरस्कार सोहळ्याला जाताना कोणत्या अशा पाच गोष्टी ज्याच्याबद्दल अ, डोक्यात अ, विचार सुरू असतो किंवा त्याची एक्साइटमेंट असते?
शिवानी कुठले कपडे घालणार आहे, त्याला आपण मॅचिंग काय आपण पटकन शोधू शकतो, कारण ती इतक्या ती इतक्या आधीपासून प्लॅनिंग करते की तिचं खूप ठरलेलं असतं.
म्हणजे तू पटकन शोधलंय?
फक्त कधी कधी गुगली अशी पडते की तिचं आयतेवेळेस बदलतंय.
ओके, मग तेव्हा काय करायचं तू? <laughs>
काही नाही, डोळे मिटायचे आणि चांगले कपडे घालून बाहेर पडायचं.
पण मी कधीच त्याला असं म्हणत नाही की आपण मॅचिंगच करूया, म्हणजे असा अट्टाहास नसतो.
अरे सोपं पडतं, शून्यापासून विचार करण्यापेक्षा दोन पासून विचार करणं सोपं पडतं की नाही?
पण हा,
म्हणजे कलर लगेच शोधायला सुरुवात करते. आणखी काही तू शिवानी?
नाही का?
आणखी फोटोज निघतात छान, सगळे लोक भेटतात, त्यांचं कौतुक करता येतं. मेनली मला हे वाटतं गेट टुगेदर आहे आणि अ, आपण भेटून प्रत्यक्ष कौतुक नाही करू शकत. एखाद्याचा चित्रपट आवडलेला असतो, कोणाचं गाणं आवडलेलं असतं, ते इथे भेटून त्यांना सांगता येतं, ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
आणि अर्थातच म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा पद्धतीच्या सोहळ्यामुळे महत्त्वाचं होतं की खूप लोक एकत्र येतात. म्हणजे असं होत नाही की चित्रपट बघितला, नावं ऐकली आहेत, आज प्रत्यक्ष त्या व्यक्ती कोण, त्याच्या मागे किती लोकांनी कष्ट घेतले आहेत. नुसते अभिनेते नाही, नुसता दिग्दर्शक नाही, तर त्याच्या मागच्या सगळ्या टीम्स, त्यांचंही आज ज्या पद्धतीने कौतुक होतं ते मला खूप महत्त्वाचं वाटतं.
इंटरेस्टिंग. तुम्ही एन्जॉय करा हा सोहळा आणि तुमच्या सगळे मित्रमैत्रिणी सगळे जे आहेत त्यांनाही भेटा. छान, thank you so much. Thank you.
Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.